हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत बाप्पासाठी मोदक. तर भरपूर वेगवेगळे मोदक दाखवलेले आहेत मी, तर आजचे पण काहीतरी वेगळे आहेत. तर आजचे मोदक आहेत तीळ आणि गुळापासून बनवलेले. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे बनवून रेडी झालेले. अगदी एक पाच ते सात मिनिटांमध्ये होणारी रेसिपी आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर सगळ्यात आधी आपल्याला तीळ घ्यायचे, तिळांना स्वच्छ करून घ्यायचे आणि त्याला हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जास्त वेळ भाजलं की तीळ करपतात आणि उडतात पण, तर गॅस कमी करा आणि हलक्याशा हातानं थोडेसे भाजून घ्यायचे. तर थोडेच तीळ घेतलेले आहेत बघा, थोड्या तिळापासून भरपूर असे मोदक होतात. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ. तर तीळ भाजून घेतलेले आहेत बघा, गॅस कमी केला आहे ना, एकदम थोडंसं दोन ते तीन मिनटंच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ थंड झाले की मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचे. तीळ थंड झालेले आहेत आणि मग मी मिक्सर जारमध्ये टाकत आहे. गरम गरम तीळ टाकले की जास्त बारीक होतात आणि मग ते चिकट होतात खाताना आणि वरती टाळू लागतात. तर बघा, आणि गूळ घेतला, गोडीनुसार आपल्या आवडीनुसार गूळ घ्या आणि मिक्सरला एकदम बंद चालू बंद चालू करून असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकसारखं तुम्ही वाटून घ्याल तर एकदम बारीक होतात. बघू शकताय दोनदा मी बंद चालू बंद चालू करून फिरून घेतलेला आहे. तर एकदम असं जाडसर थोडंसं सारण राहिलं पाहिजे, जास्त बारीक नको आहे. आणि आता मोदकच्या साच्यामध्ये थोडंसं त्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि मग त्यामध्ये मोदक आपण बनवून घेणार आहोत. दोन्ही साईडनं टाकून घ्यायचे. खूप छान आणि खूप टेस्टी असे मोदक रेडी होतात. तर भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीचे मोदक मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर चॅनलवर जाऊन तुम्ही नक्कीच बघू शकता. तर हे आपले तिळाचे मोदक रेडी झालेले आहेत. तर अशाच प्रकारे सर्व मोदक आपल्याला बनवून घ्यायचेत. बघू शकताय तुम्ही एकदम छान असे आपले मोदक रेडी झालेले आहेत. आणि हवा असेल तर तुम्ही याच्यात थोडेसे शेंगदाणे पण टाकू शकता. तर एकदम छान असे आपले मोदक बनून रेडी झालेले आहेत. पूर्ण मोदक मी करून घेतलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही पण बाप्पासाठी मोदक बनवून बघा तीळ आणि गुळाचे. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी आवडली. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. तर एक तुम्हाला तोडून दाखवते मोदक, बघू शकता किती छान असा झालेला आहे. तर बाय बाय.